आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
प्रकाशजी लोंढे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. Republican Party of India Athawale गटाचे महिला मंडळ शाखा सिव्हिल गेट नंबर दोन नाशिक महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं Prakashji Londhe Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बुधवारी बावीस जानेवारीला सायंकाळी सात वाजता नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालय गेट नंबर दोन येथील सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं फटाक्यांच्या आतिषबाजीनं आणि गाण्याच्या तालावर नाचून आनंद साजरा करण्यात आला. या प्रसंगी महिलांच्या वतीनं प्रकाशजी लोंढे यांचं औक्षण करून शाल आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच प्रकाशजी लोंढे यांच्या हस्ते भव्य असा केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व महिला पदाधिकाऱ्यांचे प्रकाशजी लोंढे यांनी मनापासून आभार मानले. या प्रसंगी सोनल अरुण कांबळे अध्यक्ष, लीलाताई खरात उपाध्यक्ष, प्रीती रणजित कांबळे सरचिटणीस, माया प्रदीप बर्वे खजिनदार यांच्यासह हेमलताताई पाशा शेख, लक्ष्मी चौधरी, उज्ज्वला जगताप, शिलाताई सुर सुरडकर, ताराबाई इंगळे, जयश्री निकम, उषा कांबळे, मंगल जोंधळे, सुवर्णा बागुल, मानसी मोरे, मानसी भोरे, योगिता शिंदे, सुनीता खरात, रेखा शेलार यांच्यासह Republican Party of India Athawale साहेब गटाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Republican of Party civil gate number दोन, ललिता विजय खरात उपाध्यक्ष, नाना लोंढे साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्त सगळ्या महिला आम्ही जमा झालेलो आहे. सगळ्या महिलाच्या वतीने नानाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नानाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
Party of India, civil gate number दोन. माझे नाव माया प्रदीप बर्वे आहे. प्रकाश नाना लोंढे यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. सकाळपासून सर्व महिलांनी आम्ही सर्व महिलांनी मोठ्या उत्साहात अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. फटाके व मोठा केक केक आणून आम्ही महिलांनी साजरा नानांचा बड्डे केलेला आहे. जय भीम.
रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया, आम्ही सगळे या ग्रुपचे सदस्य आहे. मी सोनल अरुण कांबळे अध्यक्ष आहे. प्रकाशजी नाना लोंढे साहेबांचा आज वाढदिवस आहे. आम्ही सगळे इकडे वाढदिवस साजरा करतो आहे. आम्ही इथे केक वगैरे आणले आहे. फटाके वगैरे फोडून, अन्नदान वगैरे करून आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करतो आहे. प्रकाशजी नाना लोंढे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
भीम. माझे नाव Preeti Ranjit Kamble, Republican Party of India, gate क्रमांक सिव्हिल दो गेट क्रमांक दोन इथे आम्ही आज अ, प्रकाशजी नाना लोंढे यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आज आम्ही पूर्ण दिवसभर वाढदिवसाच्या डेकोरेशन वगैरे केले आणि अन्नदान पण केलेले आहे आणि आम्ही असंच करत राहणार आहोत आणि अ, प्रकाशजी नाना लोंढे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव रीता वाजपेयी आहे. मी रिपब्लिक पार्टीमध्ये नानांना व वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि असंच महिला वर्गांना साथ द्यावा आणि त्यांच्या प्रगतीमध्ये आशीर्वाद द्यावा, कारण की खूप मोठं धैर्याचं कार्य आहे की मा स्त्रियांना घराच्या बाहेर येता येतं. हां, मूल चूल आणि लाटणं पोळपाट शिव्या गाळ्या ह्याच्यातच आयुष्य गेलं. पण आता जर पाहिलं की असे लोक जर पुढाकार घेतात आहे तर स्त्रियांना काही हरकत नाही आहे की पुढे जर कोणी आपल्याला साथ देत आहे तर पुढाकार घ्यायला, कारण की एक स्त्रीच अशी आहे की ती झाशीची राणी आहे, ती लक्ष्मीबाई आहे, पण तिला अबला म्हणून तुम्ही घरात किती अत्याचार झालेले आहे ते मलाच माहिती आहे. तर माझं म्हणणं आहे की नानासारख्या व्यक्तींनी पुढाकार घ्यावा आणि आमच्या अबलांना सबला बनावं, एवढीच माझी इच्छा आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक
रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया अ, महिला मंडळ आमचं सिव्हिल नंबर गेट नंबर दोन, अ, प्रकाश ना लोंढे नानांजी यांचा आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही सगळे इथे अ, उपस्थित, महिला मंडळ आमचे सगळे उपस्थित झालेले आहे आणि आम्ही त्यांचा केक इकडे आणून सकाळपासून आम्ही मंडळांनी अ, गरिबांना अन्नदान वाटप केलेले आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप हार्दिक शुभेच्छा. अ, त्यांनी आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहू. जय भीम.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.